देऊळगाव राजा तहसीलदार वैशाली डोंगरजाळ आता ठरत आहे अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटीसाठी कर्दनकाळ. चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथे लेडी सिंघम म्हणून तहसीलदार पदाची सूत्रे हाती घेत प्रथम लक्ष केंद्रित केले ते महसूल वसुली या सरकारच्या तिजोरीत पंच्याऐंशी लाखाची भर पाडत दिमाखदार कामगिरी करणाऱ्या एकोणतीस बोटी ह्या खडकपूर्णा धरणात अवैधरित्या रेती उपसा करताना पकडून ब्लास्ट केल्या, तर आठ रेती चोरावर पोलिसात गुन्हे दाखल केले. एवढा दरारा असून सुद्धा असतात काही बदमाश. बदमाशी करत मेहुणा राजा आणि चिंचखेड शिवारात रेती चोरी करत असताना दोन बोटी आढळून आल्या. पुन्हा त्याच जोमाने स्फोटकाच्या सहाय्याने स्थानिक सहाय्यक हरणे काकडे, तलाठी नागरे, मंडळ अधिकारी विजय हिरवे, नायब तहसीलदार सायली जाधव, तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांनी जीवाची बाजी लावून काळोख असताना खडकपूर्णा धरणात रेतीची चोरी करणाऱ्या बोटी फोडण्यात यशस्वी झाले. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.